तुम्हालाही sandwich खायला आवडतं का? आपण रोज एकाच प्रकारचं sandwich खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे एकदम बिना क्रीमचे एकदम क्रीमी टेस्टी असं sandwich एकदा नक्की बनवून बघा. खूप छान लागतं स चवीला आणि बनवायला हे खूप सोपं आहे. झटपट आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं त्यापासून आपण हे क्रीमी टेस्टी असं sandwich बनवणार आहोत. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर sandwich बघून प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल एवढं हे टेस्टी लागतं. तर हे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एखादी चाळणी घ्यायची आणि त्यावरती ना असा पातळ कॉटनचा की कपडा असा घालून घ्यायचा आहे. कपडा खूप पातळ घ्यायचा आणि व्यवस्थित चाळणीवरती वगैरे पसरवून ठेवायचा. आणि त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे दही. तर इथे पाव किलोपेक्षा जास्त म्हणजे तीनशे ग्राम एवढं दही आहे आणि घट्ट दही आहे आणि ताजं दही घ्यायचं, आंबट दही घेऊ नका. आता हे दही जरी घट्ट असलं तरी त्याच्यामध्ये थोड्या फार प्रमाणामध्ये पाणी असतं आणि ते पाणी आपल्याला नको आहे, तर ते काढून टाकण्यासाठी आपण हे चाळणीवरती असा कपडा ठेवून दही घेतलेला आहे आणि कपडा एकत्र करून आपण थोडंसं हाताने गोल गोल फिरवून हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकण्याचा प्रयत्न करायचा. हाताने गोल गोल फिरवायचं म्हणजे काय होतं, जसं कपडा घट्ट होत जाईल तसं यातलं पाणी निघण्याचं प्रमाण जास्त होईल. तर बघू शकता दही किती घट्ट होतं तरी पण हे पाणी निघत आहे. आता हे पाणी बहुतेक निघालेलं आहे, कपड्यातून दही पटकन बाहेर आलं. त्यामुळे काय करणार आता मी याला गोल गुंडाळून यावरती काहीतरी वजन ठेवायचं आहे आपल्याला. त्यावरती मी एक डिश ठेवून असं वजनदार कप डबा ठेवला आहे पाण्याने भरून, म्हणजे पूर्ण प्रेशर आलं की यातलं पूर्ण पाणी जे आहे निघून जाईल. एक तासभर मी याला असंच ठेवणार आहे. होऊ शकते एक तासानंतर मी चेक करते, प्लेट काढून घेऊया. तर दह्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि दही बघू शकता आपलं मस्त घट्ट झालेलं आहे. इतपत असं आपल्याला दही घट्ट पाहिजे, म्हणजे काय होतं आपण जे मिश्रण बनवणार आहोत ते पातळ होणार नाही. तर दही मी एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं घट्ट जर असं आपल्याला दही असं पाहिजे आहे. आता हे थोडा वेळ आपण फेटून घेऊया. फेटून घेतल्यामुळे काय होतं, दही छान असं क्रीमी स्मूथ असं होतं. त्यामुळे थोडा वेळ एक दोन मिनटं आपण हे फेटून घेऊया. या पद्धतीने हे sandwich एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. यामध्ये आता आपलं दही फेटून झाल्यानंतर आपल्याला हे एकदम क्रीमी टेस्टी असं हवं असेल तर मी इथे घालणार आहे मॅयोनीज. व्हेज मॅयोनीज घेतलेलं आहे, दोन चमचे घालते. मॅयोनीज नसेल तर दुधावरची मलाई वगैरे येते, तेही तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यानेही sandwich खूप टेस्टी लागतं. आता ही मॅयोनीज घालून आपण परत एकदा फेटून घेऊया, म्हणजे एक समान मिक्स होईल.
बघू शकता दही किती छान असं क्रीमी झालं आहे ना, मस्त दिसतंय आणि खूप छान असं घट्टही झालेलं आहे. आता यामध्ये काही भाज्या ॲड करूया. तर मी दोन चमचे कांदा बारीक चिरलेला घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते यामध्ये घालू शकता. दोन चमचे हिरवी मि-, सिमला मिरची घेतलेली आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा भरून गाजर घेतलेला, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही उकडलेले स्वीट कॉर्नही घालू शकता. दोन चमचे इथे बारीक चिरून कोबी घेतलेला आहे आणि एक छोटी हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त मिरची घालू नका, नाही तर sandwich जे आहे तिखट होईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जरा जास्तच घेतली त्यामुळे चव खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचे अर्धा चमचा एवढी काळी मिरी पावडर आणि मुलांचं फेवरेट पिझ्झा मिक्स, ऑरेगानो जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही एक चमचा घालू शकता. आणि थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे अर्धा चमचा एवढे. आता तुम्हाला हिरवी मिरची नसेल आवडत तर चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. चवीनुसार घालूया मीठ, जास्त मीठ घालायचं नाही कारण आपल्याला मायोनीज घातलं आहे त्यामुळे थोडंसं असं गोडसर, थोडंसं असं मिठाचं असं टेस्ट अशी आली पाहिजे, त्यामुळे जास्त प्रमाणात मीठ न घालता पण थोडंसं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा एवढं. आणि व्यवस्थित सर्व साहित्य आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शकता भाज्यांचं प्रमाण जास्त घालू शकता दह्याच्या प्रमाणात. तर इथे मस्त असं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे चीजही तुम्ही घालू शकता. स्टफिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मस्त असं दिसते पण किती सुंदर असं. तर हे मिश्रण बघा किती घट्ट आहे, इतपत असं आपल्याला घट्ट हवं आहे, पाणी अजिबात नाही पाहिजे यामध्ये, नाहीतर काय होईल आपण जेव्हा sandwich याला टोस्ट करू ना तेव्हा हे ओलसर होईल, आतून पाणी सुटेल, म्हणून पाणी सर्व काढून टाकायचं. त्यानंतर इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, त्याला ना वरून बटर लावते. मस्त असं बटरचं प्रमाण थोडंसं जास्त लावते, म्हणजे काय होईल बटर जास्त लावल्यामुळे sandwich जे आहे ना ओलसर होणार नाही, छान असं कुरकुरीत होईल. तर तो चारही ब्रेड स्लाइसला मी बटर लावून घेते. बघू शकता बटर आपण चारही स्लाइसला लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे स्टफिंग बनवून ठेवलं होतं दही आणि भाज्यांचं ते व्यवस्थित यावरती लावून घ्यायचं आहे. थोडं जरा जास्तच लावा, म्हणजे काय होतं खा sandwich खाताना छान लागतं, जरा जाडसर लेअर असेल ना तर. तर इथे बघू शकता मस्त असं जाडसर लेअर मी लावून घेतलेली आहे.
हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, घरी पार्टी वगैरे असेल तरीही तुम्ही देऊ शकता. बनवायला खूप सोपं आहे आणि झटपट असं हे स्टफिंग तयारी होतं, त्यामुळे नक्की बनवा. तर बघू शकता किती जाडसर अशी लेअर लावलेली आहे, इतकं जाडसर लेअर लावून घ्यायची आणि दुसरी ब्रेड स्लाइस त्यावरती ठेवून मी पॅन गॅसवरती गरम करत ठेवलेला आहे. तर दोन्ही sandwich आपण तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅनही गरम झालेले आहे. आता हे ना वरच्या साईडला आपण थोडंसं बटर लावून घेऊया, थोडं थोडं बटर लावून घेऊया म्हणजे sandwich छान कुरकुरीत होतं. तर या पद्धतीने तुम्ही sandwich बनवलं असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला हे sandwich आवडतं की नाही. तर बटर एका साईडला लावून घेतलेलं आहे. आता बटर जी लावलेली बाजू आहे ना ती तव्यावरती आपण उलट्या साईडला ठेवायची, म्हणजे वरच्या साईडने आपल्याला बटर परत लावता येईल. तर बटरची बाजू आपण खालच्या साईडने ठेवायची आहे आणि अलगद हाताने sandwich ठेवायचे, जास्त दाबायचं नाही, नाही तर स्टफिंग जे आहे बाहेर येऊ शकतं, एकदम सॉफ्ट आहे त्यामुळे. आणि परत वरून आपण बटर लावून घेऊया. आता हे बटरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. तर मी एकदम थोडंसं लावते आणि हे कुरकुरीत एकदम मंद गॅसवरती आपण हे भाजून घेणार आहोत, म्हणजे काय होईल जास्त कुरकुरीत होतील आणि चवीलाही खूप छान लागतात ते sandwich. घरी पाहुणे वगैरे येणार असतील तर काय नेहमी snacks बनवायचं तर टेन्शन असतं, त्यावेळेस तुम्ही हे झटपट असे जर दही टांगून ठेवलं असेल, दह्यातलं पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर हे sandwich बनवायला जास्त वेळही लागत नाही. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर एका साईडने छान असा कलर आले बघू शकता sandwich ला, तर दुसऱ्या साईडने आपण पलटून याला चांगलं असं खरपूस भाजून घेऊया. तर दोन्ही साईडने आपले हे sandwich छान असं भाजलं गेलेलं आहे, छान कलर आलेला आहे. तर गरमागरम हे sandwich आपण सर्व करूया. बघू शकता मस्त असं खरपूस झालेलं आहे. आता याचे तुम्ही कटिंग करू शकता किंवा डायरेक्ट असंच ही हे sandwich सर्व करू शकता. थोडंसं कटिंग करून घे सर्व केल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतं आणि खाण्यासाठी सोपं पडतं. तर मध्ये मी असं कट देते, त्रिकोणी करून घेते हे sandwich. तर बघू शकता मस्त असं क्रीमी दिसतं हे sandwich आणि चवीला तर एकदम भारीच लागतं. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम कुरकुरीत टेस्टी creamy sandwich.